मटण खाणारा राम आमचा आदर्श आहे. चौदा वर्ष वनवासात का शाकाहारी खाणार का माणूस? शाकाहारी खाणार? राम हा बहुजनांचा राम आहे साहेब. राम आपला आहे, आपला आहे राम साहेब, आपला आहे, आपला राम चोरलाय, आपल्या हृदयात राम आहे साहेब, हृदयात आहे, हृदयात आहे. लय बोललो, आता पुरावे द्यावे लागतील यांना. पुरावे खोटे देऊ. प्रभू श्रीराम हे मटण खायचे, ते मांसाहारी होते, ते शाकाहारी नव्हते, असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Jitendra awhad यांनी त्यांच्या नाशिकच्या एका कार्यक्रमात केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण भारतभरातल्या रामभक्तांचा रोष Jitendra awhad यांच्यावरती निघायला सुरुवात झाला. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या नावाविरुद्ध गुन्हे दाखल झाले आणि यानंतर Jitendra awhad यांनी पत्रकार परिषद घेऊन जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी खेद व्यक्त करतो अशा प्रकारे माफीसुद्धा मागितली. पण हा खेद फक्त भावना दुखावल्यात म्हणून व्यक्त केला होता
त्यांच्या वक्तव्यामुळे कुणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आणि त्यांचं हे वक्तव्य कसं खरं आहे ते कसे अभ्यास करून बोलतात यासाठी त्यांनी वाल्मिकी रामायणाचे पुरावे सुद्धा दाखवले.
सगळे पुरावे इथे उपलब्ध आहेत.
तर Jitendra awhad यांनी दिलेले पुरावे किती खरे आणि किती खोटे आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये.
शिकार करून खाणारा राम.
त्यांनी तर लोकांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम केलं.
त्यांना ते बोलल्याशिवाय मुंब्र्यातून त्यांना निवडणूक म्हणजे जिंकताच येणार नाही.
ती ठरवून केलेली कॉन्ट्रोवर्सी आहे. मोठ्या बापाने बोल सांगितलं म्हणून पोराने काही बोलायचं याला काही अर्थ नाही. त्याने तरी स्वतःची थोडीफार अक्कल वापरावी.
शरद पवार साहेबांनी पण त्यांना समजावलं पाहिजे होतं की ते स्वतः स्टेजवर होते.
कुठले तरी विधान करून प्रसिद्धी झोतात राहणं हे आजकाल एक फॅशन झाली आहे.
त्यांनी दिलेला पहिला पुरावा आहे रामायणातील अयोध्याकांड अध्याय बावन्न आणि श्लोक एकशे दोन. या श्लोकाचा अर्थ Jitendra awhad यांनी असा सांगितला की राम लक्ष्मण यांनी वराह, ऋष्य, ऋषत आणि महारुरु या चार महामृगांवर बाण चालवले व नंतर भूक लागली म्हणून ते यांचंच मांस घेऊन झाडाखाली बसले. या श्लोकाचा हा अर्थ आव्हाडांनी कुठून लावला तर ममतानाथ दत्त यांनी रामायणावरती एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात जो अर्थ इंग्लिशमध्ये सांगितलेला आहे तोच अर्थ Jitendra awhad यांनी घेतला. पण Jitendra awhad यांनी सांगितलेला या श्लोकाचा अर्थ आणि वाल्मिकी रामायणातील या श्लोकाचा अर्थ पूर्णपणे वेगळा आहे. खरा अर्थ हा आहे की राम लक्ष्मण या दोघांनी वराह, ऋष्य, पृषत आणि महारुरु या चार महामृगांवर बाण चालवले. त्यानंतर त्यांना भूक लागली म्हणून कंदमुलं घेऊन सायंकाळी सीतेसोबत ते एका झाडाखाली बसले.
म्हणजे Jitendra awhad यांचा पहिला पुरावा पूर्णपणे चुकीचा आहे. यांचा दुसरा पुरावा आहे रामायणातील अयोध्याकांड अध्याय शहाण्णव व पहिला श्लोक. या श्लोकाचा अर्थ ते असा सांगतायत की मंदाकिनी नदीचं दर्शन घेतल्यानंतर माता सीता आणि प्रभू श्री राम हे डोंगरावरील एका सपाट भागावरती बसलेत आणि तिथे माता सीतेंना मांस देऊन त्यांचं मन प्रसन्न करण्याचा प्रभू श्रीराम प्रयत्न करतायत. या संपूर्ण श्लोकाचा जो अर्थ आहे तो मांस या शब्दाच्या आसपास त्यांनी घेतलेला आहे की मांस आहे म्हणजे मटण असावं, पशुचं मांस असावं कोणत्या तरी. तर या संपूर्ण श्लोकाचा वाल्मिकी रामायणातील अर्थ असा होतो की मिथिलेश कुमारी सीता मंदाकिनी नदीचं दर्शन घेतल्यानंतर प्रभू श्रीराम यांच्यासोबत डोंगरावरील एका सपाट भागावरती बसले व तिथेच प्रभू श्रीराम हे तपस्वी लोकांचं जे अन्न आहे, कंदमुलं फलं घेऊन माता सीतेचं मन प्रसन्न करत होते. म्हणजे या जितेंद्र आव्हाडांनी दिलेला दुसरा पुरावा सुद्धा इथे फेल ठरलेला आहे, चुकीचा ठरलेला आहे. त्यांनी दिलेला तिसरा पुरावा आहे रामायणातील अयोध्याकांड अध्याय छप्पन्न आणि श्लोक नंबर बावीस. याचा अर्थ असा सांगितला गेलाय की श्रीराम सौमित्र पुत्र लक्ष्मणाला म्हणतायत की नवीन वास्तूच्या शांतीसाठी आपल्याला मांस आण. पुन्हा एकदा मांस या शब्दावरती लक्ष द्या, त्या मांस या शब्दानुसारच यांनी या श्लोकाचा अर्थ लावलेला आहे. पण या संपूर्ण श्लोकाचा वाल्मिकी रामायणातील अर्थ असा होतो की प्रभू श्रीराम लक्ष्मणाला सांगतायत की गजकंदानेच आपण या पर्णशालेच्या अधिष्ठित देवतांचे पूजन करू, कारण दीर्घ आयुष्याची इच्छा करणाऱ्या पुरुषांनी वास्तुशांती ही केलीच पाहिजे. तिसरा पुरावा सुद्धा फेल. त्यानंतर अजून एक प्रसंग सांगितला जातो जो वनवासातला आहे की प्रभू श्रीरामांनी हरणीची शिकार केली. जर ते शिकार करतात म्हणजे ते मांस खाण्यासाठी शिकार केली असेल, कारण मांसाहारी व्यक्तीच शिकार करू शकतो, शाकाहारी असते तर त्यांनी शिकार का केली असती. हा संपूर्ण प्रसंग येतो रामायणातील अरण्यकांडमध्ये त्रेचाळीसाव्या अध्यायात. या अध्यायातील संपूर्ण श्लोक तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असतील. तर याचा अर्थ असा होतो की अरण्यात असताना माता सीतेंना त्यांच्या अंगणामध्ये एक हरिण दिसते. ते हरिण खूप सुंदर होतं, माता सीतेंना ते प्रचंड आवडतं. मग त्या प्रभू श्री रामांना सांगतायत की आपल्या या आश्रमाबाहेर कितीतरी प्राणी चरायला येतात, पण आजपर्यंत मी असं हरिण, एवढं सुंदर हरिण कधीच बघितलं नाहीये. जणू काही चंद्रच आहे, सुंदरता तर अद्भुत आणि अवर्णनीय आहे. जरी हरिण तुम्ही जिवंत पकडलीत तर एक आश्चर्याची बाब घडेल. जेव्हा आपला संपूर्ण वनवास संपेल तेव्हा या हरणाला घेऊन आपण आपल्या राज्यात जाऊ, याने आपल्या राज्याची शोभा वाढेल. या हरिणीचे दिव्य रूप भरत आणि सासूजींना सुद्धा खूप आवडेल. जर हे हरिण तुम्हाला जिवंत मिळालं नाही तर त्याचं कातडं घेऊन या, कारण त्याचं कातडं सुद्धा तेवढंच सुंदर आहे. आपण या जंगलात आल्यापासून त्या गवत आणि काडीच्या चटईवरती बसतोय, याच हरणाच्या कातडीची चटई बनवू आणि आपण तिच्यावरती मस्त बसू. हा असा संपूर्ण वाल्मिकी रामायणानुसार घडलेला प्रसंग, पण तो तुम्हाला एवढा तोडून मोडून तुमच्यासमोर सादर केला जातो. अजून एक गोष्ट सांगितली जाते की प्रभू श्रीराम हे वनवासात जाण्याआधी त्यांच्या आईला सांगतायत, ते शपथच घेतायत की मी वनवासात चौदा वर्ष असताना मांस खाणार नाही. मांस खाणार नाही म्हणजे याच्या आधी खात असतील. जसं आपण म्हणतो नाही का की मी दारू सोडली, दारू सोडली म्हणजे याच्या आधी दारू घेत होता. तर हा संपूर्ण प्रसंग जो सांगितला जातो तो आहे रामायणातील अयोध्याकांडामध्ये अध्याय वीस आणि श्लोक एकोणतीस. या श्लोकाचा अर्थ असा होतो की प्रभू श्रीराम शपथ घेत आहेत की वनवासात चौदा वर्ष असताना मी फक्त कंदमुलं आणि फळं खाईन आणि माझं जीवन जगेन. आणि याच अध्यायातील एकतीसावा श्लोक सुद्धा हेच सांगतो. आता या श्लोकांमध्ये कुठेच मांस मटण यांचा उल्लेख सुद्धा येत नाहीये, पण तरी सुद्धा तुम्हाला ते वारंवार सांगितलं जातं. आता तुमच्यापैकी बहुतेक जणांना प्रश्न पडला असेल, काही तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारतील की काही श्लोकांमध्ये मांस हा शब्द आलेला आहे, म्हणजे मांस म्हणजे मटण नाही का? तर आता संपूर्ण कन्सेप्ट तुम्हाला मी एकदम सोप्या भाषेमध्ये समजवतो. बघा, मांस या शब्दाचा अर्थ जरी आपण जे मटण बोलतो किंवा मांस बोलतो त्याच्याशी असला तरी संस्कृतमध्ये किंवा वैदिक परंपरेमध्ये मांस या शब्दाचे वेगवेगळे अर्थ आहेत. उदाहरण देतो. मांस या शब्दाचा सर्वज्ञात जो अर्थ समजला जातो तो आंबा. तुम्ही म्हणाल आंबा काही फेकतोय. अजून सोपं करून सांगतो. आपल्या भारताच्या दक्षिण भागामध्ये तसेच श्रीरंगम येथे काही मंदिरांमध्ये देवाला जेव्हा नैवेद्य दाखवलं जातो तेव्हा एक श्लोक म्हटला जातो. तो श्लोक आहे की इति मांसखंडम समर्पयामी. मग इथे मांस वाहतात का? तर नाही, इथे मांस म्हणून आंबा वाहतात. आपण संपूर्ण भारतामध्ये किंवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण नारळ फोडतो. नारळ कशाचं प्रतीक आहे? आपण बलीचं प्रतीक म्हणून नारळ फोडतो. तर इथे मांस या शब्दाचा अर्थ लावताना फक्त त्या श्लोकासोबत नाही लावायचा, तर तो संपूर्ण कॉन्टेक्स्ट आपल्याला समजून घ्यावा लागतो. आता तुम्हाला एकदम साधं, सोपं आणि सरळ सांगतो. हे राजकारणी लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी जात, पात, धर्म यांचा वापर करतात, महापुरुषांचा सुद्धा वापर करतात, त्यांच्यावरती टीका करतात आणि प्रसिद्धी मिळवतात. हा सर्व खेळ टी आर पीचा आहे. मूर्ख ठरतात ते या साहेबांचे चेले, जे साहेबाला खूप अभ्यासू, इतिहासकार आणि धार्मिक समजत असतात. पण हा साहेब तुमचा काही धार्मिक नसतो, अभ्यासू नसतो, काही नसतो. तुम्हाला म्हणून सांगतो की एकवेळ हे यांचा बाप बदलतील एवढी सुद्धा यांची तयारी असते सत्तेसाठी, राजकारणासाठी. सांगू नका कोणाला. मुलात तुम्हीच सांगा ना, प्रभू श्रीराम काय खायचे याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं आहे का? की प्रभू श्रीराम हे कसे जगले आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण आपलं आयुष्य कसं सुधारू शकतो याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रभू श्रीराम हे आपल्या सर्वांचे आदर्श आहेत. त्यांचा आदर्श आपण आपल्या जीवनात घेऊन आपलं जीवन कसं चांगलं करू शकतो याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. प्रभू श्रीरामांच्या आयुष्यातील खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात उतरवू शकतो, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण नाही घेऊ शकत. जसा की प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष वनवास भोगला, आपण नाही भोगू शकत.
जसा की प्रभू श्रीरामांनी समुद्रावरती सेतू उभा केला, आपण नाही करू शकत. शेवटी जाता जाता सर्वांना एवढंच सांगेन, एक विनंतीच करतो की स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी महापुरुषांना, देवांना, जातीला, धर्माला मध्ये आणू नका. त्या धर्मावरनं, त्या जातीवरनं, त्या देवावरनं, महापुरुषांवरनं टीका करून समाजात वाद निर्माण करू नका. राम मानणं आणि राम जगणं यात खूप मोठा फरक आहे. जय श्रीराम, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.